नमस्ते दोस्त हो, माय डिवाइन एंजल्सच्या या विशेष शॉर्ट सिरीजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आषाढ महिना आला की वातावरण कसं आपोआपच भक्तिमय होऊन जातं. सगळे लोक, लहान मोठे, स्त्री पुरुष, सर्व स्तरातील लोक भक्तिरसात न्हावून निघतात. अर्थातच आषाढी एकादशीच्या ओढीनं अनेक पालख्या कानाकोपऱ्यातून महाराष्ट्राच्या, देशातल्या पंढरपूरकडे धाव घेतात आपल्या लाडक्या विठुरायाच्या भेटीसाठी. दोस्त हो, महाराष्ट्रातली संत परंपरा आपल्या सोबतीनं अनेक वर्षापासून आहे, आपल्याला मार्गदर्शन करत आहे. या विशेष सिरीजच्या निमित्ताने आपण महाराष्ट्रातल्या संतांनी आपल्याला दिलेल्या शिकवणुकीची उजळणी आपण करणार आहोत, जी आजच्या काळात खूप गरजेची आहे. कारण आजचा काळ असा आहे की आपण कर्मापेक्षा कर्मकांडावर जास्त भर देत आहोत. अशा वेळी जी गरज भासते ती आपल्या संतांनी दिलेल्या प्रपंचातून अध्यात्माकडे जाण्याची शिकवण आठवण्याची. My Divine Angels नेहमीच आपल्या कर्मपथावर चालण्याची प्रेरणा आपल्याला मिळत असते असं सांगत असतं. कारण My Divine Angels विश्वास करतो आपल्या कर्मावर. कारण या दुनियेत आपण आलोय आपल्या कर्मांनी, या दुनियेतून आपण जाणार आहोत आपल्या कर्मांसकट. जर कोणी असं म्हणतंय की आपण काही घेऊन येत नाही आणि काहीही घेऊन जात नाही, तर ते पूर्णपणे खरं नाही. तर आम्ही असं मानतो, मनुष्य येतो या दुनियेत तो आपले कर्म घेऊन आणि जातो या दुनियेतून तोही आपले कर्म घेऊन. तर या विशेष सिरीजच्या निमित्ताने आपण दरेक एपिसोडमध्ये, दरेक भागामध्ये महाराष्ट्रात होऊन गेलेल्या अनेक महान संतांपैकी जेवढे आपल्याला शक्य होतील आषाढी एकादशीपर्यंत तेवढ्या संतांची अभंगवाणी, त्यातला एखादा श्लोक आपण Tarotच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यांचा संदेश. आणि Tarot कार्ड, Tarotची ऊर्जा त्या संत परंपरेशी, त्यात दिलेल्या शिकवणुकीशी कशी सुसंगत आहे हे आपण यातनं समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्हाला आशा आहे ही सिरीज आपल्याला आवडेल, तर जरूर जरूर बघा, इतरांनाही शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोचवा अशी आम्ही आपल्याला विनंती करतो. आपले खूप खूप धन्यवाद माय डिवाइन एंजल्सशी आपण जोडले गेल्याबद्दल. भेटूया पुढच्या एपिसोड.